नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटाचा जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला विजांच्या गडगडाटाचा जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये नागपूरमध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. कोंडाली, काटोल, नरखेड, जळखेडा तसेच आसपासचा जो काही परिसर आहे पांढुर्णा वरुड, काटी या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी पाऊस राहील. तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. नागपूर जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. कामठी, परचोनी, वाघोली, कामपट्टी या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नागपूरपेक्षाही पावसाचा जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्याकडे. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी भंडारा, वारधी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. लखनी, साकोलीकडे जोर जास्त आहे. गोंदियाच्या काही भागामध्ये भंडाराच्या दक्षिणेला बघितलं असता उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि गोंदियामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी. आणि आसपासच्या काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. गोंदिया, राजेगाव, बालाघाट, वारासिवनी, मध्य प्रदेशचा काही परिसरच चांगझरी, तेरोळा, गोरेगाव, आमगाव, साक्रीतोळा, लांजी या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. साकोली, देवरी, लखनी हा जो सर्व परिसर आहे, चिंचोला, डोंगरगड, राजनंदगाव, दुर्ग या सर्व परिसरामध्ये लगतच्या काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि गडचिरोलीकडे बघितलं असता मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसीकडे जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. गडचिरोली, शिंदेवाही, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पावसाचा जोर जास्तच वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गुगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, विके, चिमूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. आणि यवतमाळमध्ये वणीकायरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे.
रुई, दिग्रस, दारव्हा, नेर हा जो काही परिसर आहे, रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. दारव्हा, लखेड, यवतमाळ, नेर, बाबुळगाव, फलेगाव या परिसरामध्ये जोर वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर दिवसभरामध्ये. जोधमोहा, कलाम, राळेगाव तसंच आसपासचा सर्व परिसर आहे, सर्वत्र पावसाची शक्यता आहे. वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये बघितलं असता वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारवाडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला बघितलं असता तर या ठिकाणी जामणी, बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये नांदगाव, खांडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. मोझरी, तळेगाव, आष्टीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी मोर्शी, ब्राह्मणवाडा, थडी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर कमी बघायला मिळू शकतोय. अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता मरसूळ, मालेगाव, वाशिम हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये. मंगळूरपीर, कारंजा, खेरडाकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. रिठार, रिसोदकडे हलक्या सरींची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोटाला, पिंपरी गवाली, बरडगाव, नांदुरा, मलकापूर, दिघी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बघितलं असता जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, न्हावी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पाऊस राहील. यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे साक्रीकडे जोर कमी आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी चिमठाणे, दोंडाईचा हा जो सर्व काही परिसर आहे, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे कोपरली, शहादा, तळोदा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिकमध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे असून भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. अहिल्यादेवीनगरकडे देखील आज पावसाची शक्यता कमी आहे. बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळू शकते आणि भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. पुणे जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण बघायला मिळेल. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतर दिवसभरामध्ये पावसाची शक्यता आहे.
साताराकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील, पावसाची फार काही शक्यता नाही. सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि सोलापूरच्या पूर्व भागाकडे अवकाळी पावसाची शक्यता आहे. सांगली कोल्हापूरकडे पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, शक्यता कमी स्वरूपात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. रत्नागिरीकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, तर पावसाची शक्यता कमीच आहे. रायगड जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. मुंबई, नवी मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो, शक्यता कमी आहे पावसाची. तसेच मराठवाड्यामध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगरकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. जालना जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. बीडकडे देखील वातावरण कोरडेच राहील आज दिवसभरामध्ये. धाराशिवमध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे. लातूरमध्ये बघितलं असता लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर पावसाची शक्यता फार काही नाही. तसंच केस, कळंब हा जो काही परिसर आहे या ठिकाणी तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, पावसाची शक्यता कमी आहे लगतच्या काही परिसरामध्ये. तसंच लातूरकडे पावसाची शक्यता कमी आहे. परभणीकडे बघितलं असता परभणीच्या काही भागांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण असून विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनवटी, चोदा या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर या ठिकाणी पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. एकंदरीत बघितलं असता नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ, हाजूद सर्व काही परिसर आहे. महागाव या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आज दुपारनंतर आज दिवसभरामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता मराठवाडा, विदर्भाच्या काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. मध्य महाराष्ट्र, किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, तरी देखील भाग बदलत काही ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.